नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज कोनगावच्या आंबेडकरी काळ कार्यकर्त्या सुमिता सुरेश पाटील यांच्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. कोनगाव हे ऐतिहासिक असं शिवछत्रपती यांच्या पवन स्पर्शाने पावन झालेलं असं गाव आहे आणि या गावात अनेक सामाजिक कार्यकर्ते तसेच राजकीय कार्यकर्ते, क्रीडा क्षेत्रातील लोक निर्माण केली आणि तोच वारसा चालवणारे, सामाजिक क्षेत्रामध्ये प्रबल असलेले आगरी समाजाचे नेते, सहकार क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं, जे जिल्हा बँकेचे चेअरमन होते आणि आगरी समाजाचे एक ज्येष्ठ होते, असे गजानन पांडुरंग पाटील यांचे ज्येष्ठ पुत्र बामसेफ नेते सुरेश गजानन पाटील यांच्याशी सुमिता यांचा विवाह झाला आणि त्या सुमिता सुरेश पाटील म्हणून कोनगावच्या सुनबाई म्हणून आले. आणि प्रारंभी त्यांचं शिक्षण हे शहापूर, त्यांचं माहेर हे शहापूर, दमाणे कुटुंबातील. त्यांचे त्यांचे वडील गोविंद दमाणे हे महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य सेवेमध्ये होते आणि त्यांनी आपल्या मुलीला शिक्षण दिलं आणि नोकरीमध्ये लगेच लागलं. विमल उर्फ सुमिता ह्या हुशार असल्यानं त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आपली सेवा मिळवली आणि परीक्षा देत, विभागीय परीक्षा देत त्या Central Excise Officer Class One या पदावरून सेवानिवृत्त झाल्या. आणि एकोणीसशे नव्वद साली त्या बामसेफच्या चळवळीमध्ये आल्या आणि बामसेफ संघटनेच्या माध्यमातून आणि पुढे मूल निवासी संघटना याच्या माध्यमातून त्यांनी पुढे वाटचाल केली. अनेक ठिकाणी ते त्या जात परिसंवाद करून, लेक्चर देऊन लोकांना, समाजाला जागृत करत आणि बामसेफ चळवळ ही पुढे कशी नेता येईल या पद्धतीने त्यांचा प्रयत्न केलेला आहे. फुले शाहू यांच्या आंबेडकरी विचाराने प्रेरित झालेल्या अशा ह्या सुमिता पाटील यांचं नुकतंच कोन येथे दुःखद निधन झालं आणि त्यांच्या दुःखद निधनानं मोठी हानी या समाजाची झालेली आहे, बहुजन समाजाची झालेली आहे. काही वर्ष त्यांनी बहुजन मुक्ती पार्टी नावाची जी राजकीय संघटना आहे त्याच्या उपाध्यक्ष म्हणून आज जागृती महिला मंडळाच्या त्या अध्यक्ष म्हणून काम पाहिलं आणि गजाननराव पांडुरंग पाटील नावाचं महाविद्यालय जे कोनमध्ये आहे त्याच्या संचालिका होत्या.
त्या त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांच्या निधनामुळं ग्रामोदय परिवाराच्या तर्फे मी शोक व्यक्त करतो आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो म्हणून परमेश्वरा प्रार्थना करतो. त्यांचे कार्य आगरी समाजानं किंवा बहुजन समाजानं पुढे चालत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करू व्यक्त करतो. याबद्दल आपलं म्हणणे काय कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.